निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता. पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही पायाची भिंगरी लावून फिरला, संपूर्ण महाराष्ट्र पायाची भिंगरी लावून फिरला, महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या वय वर्ष चौऱ्याऐंशी असताना तुमच्या वयावरती टीका केली आणि आता विरोधक अशी टीका करतात की आता पवार साहेबांना निवृत्तीची वेळ आलेली आहे, त्यांनी आता राजकारणात राहू नये म्हणून.
लाडक्या बहिणीचा हा इफेक्ट वाटतो.
<laughs> मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील,
बरं.
प्रश्न तो नाही.
लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये दिसतो का? कारण सरकारनं प्रमोटिंग लाडक्या बहिणीचं साहित्य प्रामुख्याने केलं होतं.
असं आहे की जी माहिती आम्ही घेतो लोकांच्याकडनं मतदान वाढले असं आत्ताच्या आकडेवरून दिसते. कदाचित हे कारण असू.
साहेब, लोकसभेमध्ये.